आपण पाहणार आहोत गळा का उतरते, शोल्डर का उतरतं आणि तुमची फिटिंग सरळ मोंढ्यावर एकावर एक का येत नाही, ह्या तीन गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी ही कटिंग म्हणजे फिटिंग करणार आहोत. आणि तुमचे जर प्रश्न असतील तर तुम्ही असेच विचारत जा, कमेंट करत राहा, म्हणजे तुमचे प्रॉब्लेम मला समजतील आणि त्यावर व्हिडिओ बनला जाईल. तर आपण हे काच बटन पट्टी ही तयार करून ठेवलेली आहे, सगळं अस्तर जोडून घेतलेलं आहे आपण एकदम परफेक्ट असं. तर आपण पाहूया अस्तर जोडताना म्हणजे ब्लाऊज स्टिच करताना आपण काय काय काळजी घ्यायची असते, म्हणजे तुमचं ब्लाऊज असं परफेक्ट येईल. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा आहे 34 साईजचा ब्लाऊज. तर एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप असं हे आपण कटिंग म्हणजे फिटिंग करणार आहोत. आता शोल्डर जोडण्याच्या अगोदर आपण आता हे चेक करायचं आपलं बरोबर आलंय की नाही. आता हे पाहू शकता, हे शोल्डर अगदी परफेक्ट इथे ठेवायचं आहे. आणि आपली जी आपण हे पाहू शकता, हे आपलं शोल्डर आणि हे मागची पट्टी ही अशी परफेक्ट आली पाहिजे, तरच तुमचं शोल्डर उतरत नाही, नाहीतर तुमचं शोल्डर 100% उतरतं. तर तुम्ही या प्रकारे तुम्हाला फिनिशिंग करायची आहे, ब्लाऊजची टिचिंग करायची आहे. पाहू शकता तुम्ही या प्रकारे तुम्हाला आपण इथं शोल्डरला हे ठेवलेलं आहे, शोल्डरला शोल्डर जोडून घेतलं आणि ही जी पट्टी काच बटन पट्टी आहे करेक्ट अशी आपली आलेली आहे. तर आपलं ब्लाऊज अजिबात खालीवर होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर असं हे आणि जर तुमचं ब्लाऊज खूपच उतरत असेल तर काय करायची आपल्याला या प्रकारे आपण ही अशी थोडीशी तिरकी शिलाई द्यायची, म्हणजे हा गळा आहे ना लूज होणार नाही आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. तर ही स्ट्रिक तुमचा गळा उतरत असेल तर तुम्ही ही वापरू शकता. पाहू शकता शोल्डर जोडलाय आपण, पट्टी काच बटन पट्टी आपली करेक्ट आलेली आहे. हे ब्लाऊज अजिबात उतरणार नाही. आता आपण या साईडचा आता जोडून घेऊया.
आणि तुम्हाला या प्रकारे आपल्याला ही तिरकी शिलाई द्यायचं आहे. ही व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आणि ही तिरकी शिलाई द्यायची, म्हणजे तिरकी शिलाई दिल्यामुळे तुमचा जो गळा आहे तो तुमचा असा खाली येणार नाही. तर ही स्ट्रिक तुम्ही वापरायची तर अजिबात तुमचा गळा उतरणार नाही. ही अशी परफेक्ट अशी स्ट्रिक आहे, तर तुम्ही वापरू शकता. आणि आता ही आहे पायपिंग पट्टी जोडण्याची पद्धत. व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आणि जिथं गोल आकार आहे तिथं थोडीशी वळून धरायची, म्हणजे तो आकार गोल होतो. आणि सरळच्या ठिकाणी व्यवस्थित सरळ ठेवायची. आता वन साइड फूट आपण काढून ठेवायचंय. आता जिथं गोल आकार दिलेला आहे तिथं आपण थोडंसं हे असे कट्स द्यायचे छोटे छोटे. तर काय होईल, कट्स दिल्यामुळं आपला जो गोल गळा आहे तो नक्कीच आपला व्यवस्थित बसणार आहे. तर हे छोटे कट्स आपण यासाठी द्यायचे आहेत.
आणि जी आतली पट्टी आपण दुमडून घेतो ती सुरुवातीलाच व्यवस्थित दुमडायची, म्हणजे पूर्ण पट्टी एकसारखी दुमडल्या जाते आणि आकार जो आहे तो सेम वरून दिसतो. तर तुम्ही जोडताना मात्र एकसारखी सुरुवात करायची चांगलं जोडायला, म्हणजे परफेक्ट तुमची शिलाई येऊन जाते. आणि ज्यावेळेस आपण ही आतली पट्टी जोडतो त्यावेळेस ही जी टीप आहे ती एकदम अशी त्या ह्याच्या काठावरून घ्यायची, म्हणजे ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे पाहू शकता एकदम करेक्ट अशी ही आपली पट्टी जोडून तयार झालेली आहे. पाहू शकता एकदम गोल आकार अशी ही आपली पायपिंग आलेली आहे, एकदम फिनिशिंगमध्ये पाहू शकता तुम्ही. तर आता हे आपण हे सेंटर काढून घेतलेलं आहे अगोदर, पाहू शकता हे आहे सेंटर, याला म्हणतात पाठीचा हा अर्धा भाग, हे असं हे करून घ्यायचं आणि याला म्हणतात शोल्डर. म्हणजे आता आपण ही पट्टी आहे ही याच्यावरच ठेवायची करेक्ट, पाहू शकता. कारण तुम्ही जर तुमचं हे परफेक्ट जर हे इथं ठेवलं नाही, जर हा समोरचा भाग जर जास्त झाला या साईडला गेला तर तुमचं ब्लाऊज फिरतं, बरोबर बसत नाही, गळा तिरका होतो. ते त्यासाठी हे परफेक्ट आपण सेंटर काढून घेतलेलं आहे. आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे थोडासा उरलेला तो आपण कट करून टाकायचा आहे. परत या साईडनी, परत या साईडनी हा जो सेंटर आहे ब्लाऊजचा सेंटर आणि हे वाढीव पट्टी आपण हे एकावर एक ठेवायची परफेक्ट आणि जोडून घ्यायचं आहे.
आता हे एकावर एक ठेवायचे या प्रकारे. आणि आपल्याला आता याचा मोंढा, आपण याचा मोंढा आपल्या जुन्या ब्लाऊजचा जो मोंढा आहे तो फिट्ट झालेला आहे. तर आपण 34 प्रमाणे जे 34 ब्लाऊजला लागतं ते आपण यामध्ये वापरणार आहोत. तर 34 ब्लाऊजसाठी 8 इंच मोंढा आपल्याला परफेक्ट होतो. तर आपण हे इथं 8 इंच मोंढा तयार ठेवणार आहोत. पाहूया फिटिंग बरोबर येते की नाही. आपण या इथं कट दिलेला आहे, या कटचं सोडून ह्या कटला पकडायचंय. आणि इथं तुम्ही काळजी करायची द्यायची आहे, बघायचं आहे की त्या आता हे आपण ह्या कटला सोडायचंय आणि ह्या कटला पकडायचंय. म्हणजे जी ही मधली जी मार्जिंग आहे ती तुमची शिलाई मार्जिंग आहे. आता आपण पाहूया. तर आपल्याला 38 छाती पाहिजे आहे, तर ह्याची झाली आहे 40 छाती. तर आपण आता छाती मोठी झाल्यावर काय करायचं, तुम्ही तर म्हणजे मोंढा तुमचा बरोबर करून घेतला 8 इंच, तर तुमची छाती जर आता आपली 40 इंच झालेली, 2 इंच जास्त वाढलेली आहे छाती, तर काय करायचंय, थोडासा मोंढा आपण कट करून घ्यायचा आहे. काय करायचं, मोंढा थोडासा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली छाती कमी होणार आहे. मोंढा थोडासा मोठा केल्यामुळं आपली छाती कमी होणार आहे. तर आपण हे थोडंसं अर्धा इंच मोंढा छाटायचा आहे, म्हणजे तुमची छाती कमी होणार आहे. आणि बऱ्याच जणांना इथंच कळत नाही की आपण नेमकं काय करायचं. ते जी कटिंग करतात त्याच्यावरच ते माप टाकून मोजून बाही लावतात. तर तसं न करता हे परफेक्ट मोजावं लागतं. तुमचा मोंढा मोजून घ्यायचा, छाती मोजून घ्यायची. अगोदर मोंढा परफेक्ट करायचा, नंतर छाती मोजायची. तर आता पुन्हा एकदा आपण आपला मोंढा आपण 8 इंच ठेवूया आणि छाती पुन्हा चेक करूया बरोबर आली की नाही. आता आपण पुन्हा छाती मोजायची.
तर आपली छाती आलेली आहे 38 इंच. तर आपण आता बाही जोडून घेणार आहोत. पाहू शकता याप्रमाणे जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच वापस येणार नाही, कमी जास्त होणार नाही. आता मला रिक्वेस्ट आली होती, म्हणजे त्यांनी माझ्याप्रमाणेच ब्लाऊज शिवले तरी पण चोळ आला. तर त्यांचं का चोळ आला असेल की त्यांनी ये तर बरोबर केलं पण छाती बरोबर मोजली नाही आणि छाती लूज पडली म्हणून इथं त्यांचं चोळ आला, या ठिकाणी त्यांचा चोळ आला. आणि आपण आता आपली छाती लूज झाली होती, आपण अर्धा इंच मोंढा कट केला म्हणून आपली छाती बरोबर आलेली आहे. तर त्यांनी सुद्धा काय करायचं, ज्यावेळेस आपण मापं टाकतो बरोबर टाकतो त्यावेळेस पुन्हा एकदा फिटिंगच्या वेळेस मोजून घ्यावं लागतं. कमी जास्त झालं तर ते मोंढा जर छोटा झाला तर थोडासा कट करायचा, म्हणजे तुमची जी लूज छाती आहे ती कमी होती. याप्रमाणे तुम्ही जर ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच वापस येणार नाही. परत एकदा सांगते, तुम्ही जर तुमची छाती तुम्ही मोंढा अगोदर फिक्स करून घ्यायचा आहे आणि पूर्ण छाती मोजायची, आणि जर तुमच्या आलेल्या मापापेक्षा जर छाती लूज असेल तर मोंढा तुम्हाला अर्धा इंच कट करायचा, म्हणजे मोंढा कट केल्याने छाती कमी होती. काय होतं, मोंढा कट केल्याने छाती कमी होती आणि मग तुमच्या ब्लाऊजला चोळ येत नाही. तर ही स्ट्रिक तुम्ही खूप लक्षात ठेवायची आहे. आणि आता आपण जोडून घेणार आहोत बाही. आता बाही नेहमी शोल्डरच्या सेंटरपासूनच जोडायची. एक आपण हे कट दिलेला आहे आणि हे आहे शोल्डर जोडून घेतलेला आहे, त्यावर बरोबर ठेवलेला आहे आपण बाही आणि जोडायची.
पाहू शकता एकदम करेक्ट करून घेतलेलं आहे आपण. याप्रमाणे आपली दुसरी ही बाही जोडून झालेली आहे. आता आपण करणार आहोत फिटिंग. कव्हर शिलाई एकदम जवळून द्यायची, म्हणजे जी तुमची फिनिशिंग आहे ती बरोबर येणार आहे. परफेक्ट तुमची शिलाई एकदम सरळ या लाईनीत आली पाहिजे, तर समजायचं मोंढा, दंडघेर आणि कंबर एकाच लाईनीत जर आलं तर तुम्ही समजायचं तुमचं ब्लाऊज परफेक्ट आलंय.
तर ही आपली लाईन अगदी करेक्ट आलेली आहे. हे दोरे असे कट करून टाकायचे आहेत. आपला दंडघेरा आहे 5.5, 5.5ला 5.5 करेक्ट आलेला आहे. आपल्याला कंबर ठेवायची आहे 31 इंच, तर आपली 33 इंच झालेली आहे. आपल्याला 2 इंच ही सारख्या एक एक टीप मारून घ्यायची. तर या प्रकारे आपली फिटिंग आता झालेली आहे तयार. ही 31 इंच आपली कंबर, छाती आपल्याला 38 पाहिजे आहे, कारण 34 नंबरच्या ब्लाऊजसाठी 38 इंच ही छाती ती परफेक्ट अशी ही 38 इंच आलेली आहे. छाती मोंडा 8 इंच, दंडघेर 5.5 इंच अशी ही 34 साईजच्या ब्लाऊजची फिटिंग होती. फक्त कमरेला 2 इंच मोठं आहे.
असेच ब्लाऊज वेगवेगळे कुणाचं कंबर मोठं असतं तर कुणाची छाती मोठी असते तर कुणाचे दंडघेर मोठे असते. ह्या म्हणजे परफेक्ट 32 किंवा 34 36 नंबरच्या मध्ये हे ब्लाऊज वेगवेगळे मापाचे असतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहायचे तुम्हाला. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर नक्की कमेंट्स करा. असा हा आपला 34 साईजच्या ब्लाऊजचा व्हिडिओ फिटिंगचा. पाहू शकता एकदम अशी सरळ लाईन, एकावर एक लाईन आलेली आहे. आणि असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहायचे, कमेंट्स करत राहायचं. एकावर एक टीप मोंढ्याची परफेक्ट अशी आपण या ब्लाऊजमध्ये केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.